आदिवासी बांधवांनी आदिवासी दिनाच्या दिवशीच आपल्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. ज्यांनी मोर्चाचं अं, नेतृत्व केलं ते आपल्यासोबत आहेत. दादा, आज एवढ्या मोठ्या संख्येने आज आला, एकीकडे बघितलं तर आज आदिवासी दिवस आहे, गुणगौरव करण्याचा दिवस आदिवासी बांधवाचा आहे आणि आजच हा मोर्चा काढला. या मोर्चाचं कारण काय आहे?
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी या जिल्हाधिकारी कार्यालयापुढं आदिवासी विद्यार्थी मागील पंचवीस दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे. त्यांच्या महत्वाच्या मागण्या म्हणजे आदिवासी रिक्त पदांची भरती असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आदिवासी विशेष पद भरती, तसेच जे सहा महिन्याच्या मुदतीवर जे अनेक लोक आदिवासीच्या नाम सदृशाचा फायदा घेऊन गैर बोगस लोक या ठिकाणी आदिवासींचं आरक्षण त्यांनी हडप केलेलं आहे. एकीकडे जागतिक आदिवासी दिवस आम्ही या ठिकाणी कोणत्या मुद्द्यावर साजरा करावा हा आम्हाला पुढे प्रश्न पडलेला आहे. एकीकडे आमचे विद्यार्थी पंचवीस दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेत. राज्याच्या आदिवासी विकास मंत्र्यांना किंवा हिंगोली जिल्ह्यातील पालकमंत्री महोदयांना या संदर्भात गांभीर्यानं हा विषय घेऊ वाटत नाही, हे या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे. आमच्या सर्वांचं एकच मागणं आहे की ज्या पंचवीस पंचवीस दिवस जर असून सुद्धा पंचवीस पंचवीस दिवस या ठिकाणी विद्यार्थी उपोषण करून सुद्धा जर शासन यांच्याकडे बघत नाही, म्हणजे शासन या ठिकाणी जातीवादी विचारांना या ठिकाणी पछाडलेला आहे की काय, हा प्रश्न आमच्या संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. म्हणून या ठिकाणी या नजीकच्या सहा ते सात जिल्ह्यातील सगळे आदिवासी समाजाने एकत्र येऊन या ठिकाणी शासनाच्या विरोधामध्ये तीव्र रोष व्यक्त केलेला आहे. जर या ठिकाणी अजूनही शासन जर वेळीच दखल नाही पडली तर ह्या हे आंदोलन हे फक्त हिंगोली जिल्ह्यापुरतं नाही तर पुढील या सहा जिल्ह्यामध्ये हे आंदोलन पेटेल, हे मात्र मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीशीर सांगतो.
अ, आपण जर बघितलं तर इथे विद्यार्थी पंचवीस दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. याची कुठेतरी सरकारने आंबी गंभीर्याने दखल घेतली नसल्यामुळे हा आंदोलन आज मोर्चा इथं वळवण्यात आला आहे. आपल्यासोबत माजी आमदार ग- अ, आपले संतोषराव टारफे साहेब आहेत. साहेब, आज जे आंदोलन केलं, एवढं मोठ्या प्रमाणात महिला आज रक्षाबंधनाचा दिन सोडून सुद्धा आल्या, विशेष म्हणजे आदिवासी बांधव सुद्धा आज इथं आपल्यासोबत मोठ्या संख्येने आलात. काय मागणी आहे सरकारकडे आपली?
सुप्रीम कोर्टाने ज्या अधिसंख्य पद भरण्यासाठी शासनाला निर्देश केले, खरं म्हणलं तर शासन सुप्रीम कोर्टाचं सुद्धा म्हणणं ऐकत नाही. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने येण्याचं कारण हेच आहे की जागतिक आदिवासी दिन जरी असला तर आमचा गुणगौरव जरी असला तर आमच्या लोकांना गुणगौरवाची अपेक्षा नाही. आमचे विद्यार्थी जे अभ्यास करतात, आई वडील त्यांचे त्यांना शिकवण्यासाठी पाठवतात, काहीतरी एक अपेक्षा असते की ते मुलं कुठेतरी लागले पाहिजे. आणि आज योगायोगानं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार बारा हजार पाचशे पाचशे पद हे रिक्त येतं, ते शासनाने त्वरित भरावं या मागणीसाठी आज आम्ही जागतिक आदिवासी दिन असून सुद्धा या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
आज जर बघितलं तर नऊ ऑगस्ट हा दिवस आदिवासी बांधवाचा अ, मोठा आनंदाचा दिवस असतो, कारण आदिवासी दिवस म्हणून हा साजरा केला जातो. मात्र याच दिनाच्या दिवशी आज आदिवासी बांधवांनी अ, चक्क हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. हा मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे? यामध्ये मोठ्या संख्येने महिला तसेच शाळेतील विद्यार्थी सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर आज हा मोर्चा काढला, या मोर्चाचा उद्देश काय आहे?
अ, सर्वप्रथम सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वोच्च न्यायालयाचा दोन हजार सतरा साली एक निर्णय होता की ज्या अ, अ, आ- पाचशे पदं आहेत, ती जी रिक्त आहे ती स्पेशल भरती करून तुम्ही भरली पाहिजे. तो निर्णय त्याची अजूनही भरती झालेली नाही. तसेच अजून बारा हजार पाचशे पदं ही जी अ, रिक्त आहेत ती भरायला पाहिजे होती, ती आज आजपर्यंत अजूनही भरलेली नाही. आमचे विद्यार्थी पंचवीस दिवस झाले आज उपोषणाला बसलेले आहे कलेक्टर ऑफिस समोर, त्याची कोणीही दखल घेतलेली नाही. फक्त सगळेजण येऊन भेट देऊन जातात, पण शासन दरबारी त्याची दखल घ्यायला पाहिजे आणि त्याच्याशिवाय काही होणार नाहीये. त्यासाठी आमचं सरकारकडे एक मान्य मागणी मागणी आहे की त्यांनी आता ही दखल घ्यावी. आज खरं तर आज आदिवासी दिन आम्हाला चांगल्या प्रकारे साजरा करायला पाहिजे होता, पण आम्हाला आज इथे मोर्चा काढून साजरा करावा लागत आहे, कारण आमची दखल घ्यावी ही आमची अं, आमच्या मागण्या ह्या सारख- सरकारी पोहोचाव्या यासाठी आम्हाला आज मोर्चा काढावा लागत आहे.
जर बघितलं तर आपण आज आदिवासी दिवस सुद्धा आहे आणि विशेष म्हणजे रक्षाबंधन सुद्धा महत्वाचा सण सोडून तुम्ही आज आंदोलनात आल्या. शासनाला काय तुमचं आव्हान असणार आहे?
शासनाने क- कमीत कमी आमच्या भावा बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून तरी आमच्या अं, भरती ह्या प- रिक्त पदे भरून द्यावीत, हीच एक मागणी आहे.
जशी शासनाने महिलासाठी लाडकी बहीण योजना चालू केली, कुठेतरी विद्यार्थिनीसाठी सुद्धा अ, ह्या म्हणजे मरती- भरतीमध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या भरण्यात याव्या अशी सुद्धा मागणी महिलाकडून के- केल्या जात आहे.
आहे. आणि सर्व यवतमाळ, बुलढाणा, सगळीकडून सर्व हिंगोली जिल्ह्यामध्ये आज या मोठ्या संख्येने कलेक्टर ऑफिस समोर उभा आहेत. आणि ही ताकद जोपर्यंत आपण आदिवासी बांधव दाखवणार नाही तोपर्यंत या सरकारला कदापि जाग येणार नाही. एक मला सांगायचं म्हणजे आपला एक आदिवासी बांधव भोळा भामटा आहे आणि या भोळा भामट्या दादामुळं आपल्याला जे आपले जे हक्क आहे.
रिक्त जागा आहेत त्या भरण्यात याव्या अशी सुद्धा मागणी महिलाकडून के- केल्या जात आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, काही आज मोर्चा काढत आहे, काय प्रमुख मागणी राहणार तुमची यामध्ये?
अ, सर, आमची मागणी एवढी आहे की पदभरती करावी आमच्या आदिवासींची जे आहे ते. आम्ही एवढं कष्टानं शिकून आम्ही खेड्यापाड्यात राहतो, शिकून इथपर्यंत आलो. इथून पुढे पण आम्हाला शिकण्याची इच्छा आहे, पण तुम्ही जर आम्हाला जॉब दिला तर पुढे आमचं पण भविष्य वाढेल ना. जे बोगस आदिवासी आहेत ते पण पूर्ण अ, न- निघून जातील आणि आम- आमची पदभरती झाली म्हणजे. आणि आज विशेष म्हणजे रक्षाबंधन असून जर आम्ही इथं आलो, जसं सरकार म्हणतंय ना लाडकी बहीण योजना म्हणतंय, तसं आमचं काहीतरी करा ना, की आम्हाला पण काहीतरी. आम्ही असं मागत नाहीये की कुणाचं हक्काचं घेतही नाही, जे आमच्या हक्काचं आहे ते तर द्या आम्हाला.
गेल्या चोवीस दिवसापासून विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत, त्यांची प्रकृती सुद्धा खालावली. काय सरकारला तुमची मागणी राहणार आहे एक लाडकी बहीण म्हणून, एक लाडकी विद्यार्थी म्हणून?
हा, जसं आम्हाला लाडकी बहीण केलंय ना, त्यांनी आम्हाला जॉब पण द्यायला पाहिजे. का आम्हाला स- असं पैसे देऊन अं, एक दोन हजार पैसे देऊन काय होणार आहे? आम्हाला तुम्ही नोकऱ्या द्या ना. आम्ही जेव्हा हक्काच्या नोकऱ्या आम्हाला मिळतील तेव्हा आम्ही पुढे पण चालेल. आमचे पण म्हणजे पुढे आमच्या आदिवासींची पण प्रगती होईल ना. ज्या पदावर ज्या आहेत तिथं आम- आमच्याच्याने जर मदत होत असेल विद्यार्थ्यांना तर आम्ही मदत करू. तुम्ही आम्हा- आमची पदच भरती करत नाहीये तर मग पुढे काय चालणार आहे? जसं लाडकी बहीण केलंय ना, तसं आम्हाला लाडक्या विद्यार्थिनी म्हणा किंवा पदभरती करून लाडकी जसं बहिणीचे दीड हजार भेट द्यायला ना, तसं आम्हाला ना पदभरती करून आम्हाला ती भेट द्या.
जशी शासनाने लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये कुठेतरी पंधराशे रुपये महिना दिला जातो. मात्र शासनाने आता कुठेतरी विद्यार्थिनीसाठी सुद्धा नोकरीची जी अ, त्यांची आश्वासन दिले होते, ती जागा कुठेतरी ती भरती करावी अशी सुद्धा मागणी केली जात आहे. अ, ताई, काय मागणी आहे? आज मोर्चात तुम्ही सगळ्या सहभागी झाल्या, काय मागणी राहणार सरकारकडे?
आज रक्षाबंधन आहे तर सरकारकडे एकच मागणी आहे सर्व बहिणीची की अ, पदभरती आमची आहे ती लवकरात लवकर काढावं, कारण की दोन हजार सतरा पासून सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊनही अ, आ- आतापर्यंत आमची पदभरती राखीव अ, अनुसूचित जमातीची पदभरती निघलेली नाही. तर ती पदभरती बारा हजार पाचशे वीस हे बोगस आदिवासी असून त्यांना काढून आम- आमचे अ, न- अनुसूचित जमातीचे अनुसूचित जमातीचे अ, जे खरे अ, अ, खरे लाभार्थी आहेत त्यांना पदभरती अ, न- पदभरतीचा लाभ मिळावा ही एवढीच मागणी आहे आमच्या बहिणीची.
आज जर बघितलं तर जागतिक अ, आदिवासी दिवस आहे आणि विशेष म्हणजे रक्ता रक्षाबंधन सुद्धा आहे. काय मागणी राहणार सरकारकडे एका बहिणीची तिची?
बहिणी म्हणून एकच मागणी आहे की आज रक्षाबंधन असूनही आम्ही मोर्चासाठी इथं बाहेर उभे आहे रस्त्यावर, तर एकच विनंती आहे सरकारना की आमची हक्काची पदभरती काढावी, एवढीच मागणी.
नक्कीच आज जर बघितलं तर अ, जागतिक अ, आदिवासी दिवस तसेच रक्षाबंधन दिवस सुद्धा आहे. हा दिवस सोडून सुद्धा, महत्वाचा सण सोडून सुद्धा या महिला आज मोर्चात सहभागी झाल्या आहेत आणि महिलांची एकच मागणी आहे, जी पदभरतीचे आम्हाला जे आश्वासन दिलं होतं, जे आमचे विद्यार्थी आज एक शेतीत काम करतात नाही तर कुठेतरी अ, दुसरे असे काही हात भार लागण्यासाठी काम करतात, मात्र कुठेतरी त्यांना आता नोकऱ्या दिल्या पाहिजेत अशीच मागणी महिलांनी सुद्धा केली आहे. आणि मोठ्या प्रमाणात हिंगोली जिल्ह्यातील नव्हे तर आठ जिल्ह्यातील आदिवासी बांधव, महिला तसेच शाळकरी विद्यार्थी सुद्धा अ, या आंदोलनात सहभागी झाले आहेत. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.